नमस्कार श्रोते हो, आजपासून पुन्हा आपण भगवद्गीतेच्या अध्यायांना सुरुवात करणार आहोत. तर आतापर्यंत आपण ऐकलेत भगवद्गीतेचे अध्याय तीन आणि आज आपण सुरू करणार आहोत अध्याय चार आणि त्यातील मराठी श्लोक आणि त्यांचा मराठी अर्थ. तर अध्याय चार ज्ञान कर्म संन्यास योग म्हणून ओळखला जातो. त्यातला पहिला श्लोक आहे, श्री भगवान उवाच इमं विवस्वते योगम प्रोक्तवान हमव्ययम विवस्वान्म नवे प्राह मनुरिक्ष्वा कवे ब्रवीत. परात्पर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी सूर्यदेवांना हा शाश्वत ज्ञान योग उपदेश केला. विवस्वान आणि विवस्वान यांनी मनुला उपदेश केला आणि नंतर मनुने इक्ष्वाकूला उपदेश केला. एवं परंपरा प्राप्तमिमं राजर्षयो विदुः काले नेह महता योगो नष्टः परंतप. अध्याय चौथा आणि श्लोक हा दुसरा. हे शत्रूचे दमन करणाऱ्या अशा प्रकारे राजश्रींनी अखंड गुरु परंपरेच्या पद्धतीने ज्ञानयोगाचे ज्ञान प्राप्त केले, परंतु अनंत युगे उलटून गेल्याने हे शास्त्र जगातून नाहीसे झालेले दिसत आहे. श्लोक तीन. स एवायं मया तेद्य योगः प्रोक्तः पुरातनः भक्तोसी मे सखा चेती सहस्यम हेत दुत्तमम. तर आज मी तुम्हाला योगाचे तेच प्राचीन गुण सांगत आहे, कारण तुम्ही माझे मित्र आणि माझे भक्त आहात, म्हणून तुम्हाला हे दैवी ज्ञान समजू शकते. श्लोक चार. अर्जुन उवाच अपरम भक्तो जन्म परम जन्म विवस्वतः कथमेत द्विजानियाम त्वमादोम प्रोक्तवानिति. तर अर्जुन म्हणाला, तुमचा जन्म विवस्वानच्या खूप नंतर झाला होता, मग तुम्ही त्याला सुरुवातीला हे ज्ञान सांगितले होते, यावर मी कसा विश्वास ठेवू? यावर श्रीकृष्ण म्हणतात, श्री भगवान वाच बहुनी मे व्यतीतानी जन्मानी तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणी न त्वं वेत्थ परंतप. तुझे आणि माझे अनंत जन्म झाले, पण हे परंतपा, मला ते सर्व आठवत असताना तू त्यांना विसरलास.
श्लोक सहा. अजोपी सन्नव्यवात्मा भूतानामी श्वरोपी सन प्रकृती स्वामधिष्ठाय संभवाम्या त्ममायया. जरी मी अजन्मा आहे आणि सर्व प्राणीमात्रांचा स्वामी आणि अविनाशी प्रकृतीचा आहे, तरीही मी माझ्या दिव्य शक्ती योगमायेद्वारे या जगात प्रकट होत असतो. तर हा पुढील श्लोक सर्वात महत्त्वाचा आहे, तुम्ही खूप वेळा ऐकलेलाही असेल. तर हा श्लोक म्हणजेच अध्याय चौथ्यातला सातवा श्लोक म्हणून ओळखला जातो. तर हा आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान मधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. तर जेव्हा जेव्हा पृथ्वीवर धार्मिकता कमी होते आणि अधर्म वाढतो तेव्हा तेव्हा मी पृथ्वीवर अवतार घेत असतो. श्लोक आठ. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तर मी प्रत्येक युगात भक्तांच्या उद्धारासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि धर्माच्या प्रतिष्ठेच्या पुनर्स्थापनेसाठी प्रकट होत असतो. तर पुढील श्लोक आहे नववा. जन्म कर्म च मे दिव्यमेव यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. तर अरे अर्जुन, ज्यांना माझ्या जन्माचे आणि कर्मांचे ईश्वरी स्वरूप माहीत आहे ते देह सोडल्यानंतर या जगात पुन्हा जन्म घेत नाहीत, तर ते माझे शाश्वत निवास प्राप्त करतात. तर श्लोक दहावा असा आहे, वीतराग भयक्रोधा मन्मया मामुपाश्रिताः बहवो ज्ञानतपसा पूता मद्भाव मागतः. तर माझा आश्रय घेऊन आसक्ती, भय आणि क्रोध यांच्यापासून मुक्त होऊन माझ्यामध्ये पूर्णपणे लीन होऊन भूतकाळातील अनेक लोक माझ्या ज्ञानाने पवित्र झालेले आहेत आणि अशाच प्रकारे त्यांना माझे दिव्य प्रेम प्राप्त झालेले आहे. तर अशा प्रकारचा हा सुंदर अर्थ या श्लोकांचा, प्रत्येक श्लोकाचा असा हा सुंदर अर्थ आपण समजून घेत आहोत. मी आपल्या सर्वांसाठी आपल्या आयुष्यातील प्रश्न पडणाऱ्या प्रश्नांसाठी एक योग्य तुम्हाला भगवद्गीतेतला कोणता अध्याय वाचावा, कोणता श्लोक वाचावा यासाठी एक छोटासा व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. पुढील व्हिडिओ लवकरच भेटू, तोपर्यंत नमस्कार. जय श्री कृष्ण, श्री स्वामी समर्थ.